हा आहे इतिहास प्रसिद्ध गिरिदुर्ग म्हणजेच रांगणा किल्ला. कोल्हापूर जिल्ह्याच्या नैऋत्येला भुदरगड तालुक्यात वसलेल्या आणि कोकणातील सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर या जिल्ह्यांच्या हद्दीवर वसलेल्या या गिरिदुर्गाची आज आपण ट्रेकिंग करणार आहोत. या किल्ल्याला प्रसिद्ध गड म्हणूनही ओळखलं जातं. किल्ल्याची समुद्रसपाटीपासूनची उंची जवळपास 679 मीटर आहे. सध्या कडक उन्हाळ्यामध्ये आम्ही इथं ट्रेकिंगला गेलेलो आहोत, परंतु सहसा लोक पावसाळ्यामध्ये या ठिकाणी जातात. पावसाळ्यात या भागात मुसळधार पाऊस असतो आणि इथं पोहोचण्यासाठी त्यावेळी अडचणी येतात. त्यामुळे इथं जाताना मार्गदर्शक किंवा वाटाड्यासोबत आवर्जून घ्यावा. अशा घोषणांच्या उत्साहात आमचं मार्गक्रमण सुरू झालं ते कोल्हापुरातून. कोल्हापूर, गारगोटी, पाटगाव, भटवाडी या 105 किलोमीटरच्या गाडी रस्त्याने भटवाडीपर्यंत पोहोचून पुढे एक तास पायवाटेने जंगलातून चालत जात 6 ते 7 घरांचे चिक्केवाडी गाव आणि मग इथून अर्धा तास चालत गेल्यानंतर किल्ल्यावर पोहोचता येतं. याच्या आधी जवळपास हा 10 ते 12 किलोमीटरचा ट्रेक होता, परंतु असा कच्चा रस्ता आता निम्म्या वाटेपर्यंत गेलेला आहे आणि त्यामुळं गाडी ही जवळपास 7-8 किलोमीटर आतपर्यंत जाते आणि त्यामुळं 5 ते 6 किलोमीटरचा ट्रेक हा आता आपल्याला करावा लागतो. एक मात्र मित्रांनो, असा कच्चा रस्ता राहतो आणि त्यामुळे गाडी व्यवस्थित चालवणारा किंवा XUV किंवा उंच चाकाची गाडी असेल तरच याच्यामधून पुढे गेलेलं चांगलं, नाहीतर गाडी अडकून राहील आणि जर पाऊस आला तर याच्यामध्ये चिखल झाल्यानंतर तर गाडी काढणं फारच अवघड आहे. आम्ही असं मिनी बसनं गेलो होतो, गाणी म्हणत दंगा करत, आणि वाटेतच एका ठिकाणी इथं थांबून मस्तपैकी सकाळचा नाश्ता केला या गवतावरती बसून. सकाळचं फार आल्हाददायक वातावरण होतं, कारण पक्ष्यांच्या चिवचिवा. हाय, आता आपण कुठे निघालोय?
हाय. रांगण्याच्या ट्रेकला.
रांगण्याच्या ट्रेकला.
सर, पाणी बिनी कुठं नाही काय?
आधीमध्ये वताड ओढ्याचं पाणी असेल,
यायचं नाही, पोवायचं.
<laughs> शुद्ध जंगलातलं पाणी. आणि हा ट्रेक सहसा पावसाळ्यात किंवा पावसाळ्याच्या नंतरच्या दिवसामध्ये ज्यावेळी निसर्ग असा फुललेला असतोय त्यावेळी लोक करतात, परंतु आता आम्ही भर उन्हाळ्यामध्ये या मार्च महिन्यामध्ये निघालो आहोत ट्रेकला, कारण हौशी ट्रेकर्सना कधी काळाचं वेळेचं बंधन नसतं. आणि हे सगळे आमचे आराधा ग्रुपचे मेंबर्स. या रस्त्यानं एखादं भक्कम वाहन असल्यास भटवाडीपासून या कच्च्या रस्त्यानं रांगणा किल्ल्याजवळ जे गाव आहे चिक्केवाडी, या गावापर्यंत सुद्धा जाता येतं. किल्ल्यापर्यंत आपण वाट चुकत नाही, कारण असे बोर्ड आपल्याला आधीमध्ये पाहायला मिळतात. होय काकू, गाव आहे इकडे कुठलं?
हो. पुढं गाव आहे की.
कोणतं?
5-6 गाव आहे चिकवाडी.
मग हा रस्ता आहे त्या गावाला?
हे येतो, आम्ही त्या गावातच जाणार आहे आणि तिकडे पुढं नाही नाही, एकच आहे चिकवाडी.
कोणते कोणते गाव आहे तिकडं? चिकवाडी,
आणि पुढं रागणार एक.
चिक्केवाडी. यादव भाऊ, कसं वाटतंय? फोटो नाही काढत मी. नाथखुळा काय कायम जंगलातच असतोस.
होय.
या जंगलाचं वेगळं वैशिष्ट्य काय आहे?
अस्वलांचं जंगल.
अस्वलांचं जंगल आहे. आणि दुसरं काय,
तुझ्यासारखी पण अस्वल सापडतात.
माझ्यासारखी माणसं इकडे येतात, चांगली माणसं. वा, thank you.
तुझ्यासारखी अस्वल कधी कधी सापडतात.
शांतता खूप छान आहे.
ऊन आलंय डोक्यावरती, परंतु ऊन इतकं वाटत नाही कारण जंगलाचा गारवा आहे आजूबाजूला. काही पुढे गेलेत आणि काही पाठीमागे राहिलेत. फक्त शौर्य आणि मी मस्तपैकी या शांततेचा अनुभव घेत. शौर्य, कसं वाटते जंगल?
खूप छान.
तुला भीती वाटत नाही का रे?
ना.
का जंगलात प्राणी आहेत माहिती आहे ना?
हो.
वाघ पण आहेत. परवा पेपरला आलं होतं, इथलं 4 वाघ दिसलेले.
इथं
हा सगळा जंगल खात्याचा म्हणजे फॉरेस्टचा एरिया असल्यामुळे इथं वेगवेगळ्या झाडांचे प्लांटेशन हे केलेलं आपल्याला पाहायला मिळतात. आणि हलत डुलत काहीच वेळामध्ये येतं ते हे चिक्केवाडी गाव. 5 ते 6 घरांचं गाव
चिक्केवाडी.
चिक्केवाडी. किती गाव आहे ते लोक हे घर आहेत?
6 घरा.
6 घरांची वाडी.
इकडनं ह्या साईडला की इकडं वर?
हा हा रामने हो ह्याची कसं हो.
इकडनं ना?
तुम्ही पण कोकणी बोलताय का?
हो.
कोकणी का? हे कोल्हापूरमध्ये येते ना?
हा, हो, कोल्हापूर आमचं.
खरं भाषा कोकणी येते.
हो, जिल्हा आमचा कोल्हापूर.
खरं तुमचे सगळे व्यवहार कोकणाचे.
हा हो.
आणि इथनं कोकणात कसं उतरताय मग?
ह्या गाड्या तुम्ही आता ना ह्या नाळू आता आता देऊळ देव दिसताला तुमका.
आंबोली घाटात ना? मग म्हणजे गडाच्या पासून चालत?
हो चालत. आता तुम्ही लास्ट असं खालती उतरा मग गाडी भेटणार.
कुठल्या गावात उतरते खाली?
नाळू नाळू.
डायरेक्ट कोकणात.
जनावर असतं का इकडं?
हा जनावर आहेत हो.
सांगायचं ना,
पोराला पित्त नाही येणार बारक्या.
खेळ.
आता तुम्ही काय करून घेता?
चिक्केवाडी रांगणा आणि रांगण्याच्या अलीकडे असणाऱ्या 1 किलोमीटर अंतरावरती हे गाव. इथं असणार हे ताजं शुद्ध पाणी. गाव एकदम कोकणी पद्धतीचं आहे. घनदाट झाडी. आणि चिक्केवाडीतून काहीच मिनिटांमध्ये आम्ही पोहोचलो ते थेट इथं रांगणा किल्ल्याच्या दरवाजाजवळ.
सरदार सर, तो उमरा आहे इकडे जा.
हा हा
हा, तो उमरा आहे. असा तो दरवाजा होता जसा वेळेनुसार. हा, तो मोठा आहे असा उमरा आहे. इंटरव्ह्यू
म्हणजे किल्ल्याचा मेन दरवाजा जो होता तो हा उमऱ्याचा.
हा इथून, हा
बाळ थांब, फोटो काढ.
रांगणा किल्ला.
वरती येताना डेंजर आहे.
पावसाळ्यात कसं असेल बघा इथे,
काय नाही पावसाळ्यात.
कारण मेन पावसाळ्यातच ट्रेकिंगला येतात ना. या किल्ल्याचं हे एक वैशिष्ट्य आहे, कारण कोल्हापूरकडून जाताना या किल्ल्यावर चढावं लागत नाही, तर जवळपास 7 मीटरपर्यंत उतरावं लागतं. आणि उतरल्यानंतर समोर दिसतात ह्या दऱ्याखोऱ्या सह्याद्रीच्या आणि त्याच्या समोर विहंगम असा रांगणा किल्ला. समोर भगवा झेंडा दिसतोय. इथून पाहताना किल्ल्याचं हे वैशिष्ट्य जाणवतं की दोन्ही बाजूला दऱ्या आहेत, एक चिंचोळी वाट आहे किल्ल्याकडे जाताना आणि पूर्ण सभोवती किल्ल्याच्या मोठमोठ्या सह्याद्रीच्या या दऱ्या आहेत.
सरदार सर, तिथे थोडी माहिती आहे बघा त्याच्यावर. त्याचा ऑन क्लिक होती का बघा.
इतिहासात 1659 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकून त्याची डागडुजी केली. 1709 मध्ये महाराणी ताराबाईंनी छत्रपती शाहू महाराजांच्या बरोबर युद्धात या किल्ल्यात आश्रय घेतला होता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आवडत्या किल्ल्यांपैकी हा एक किल्ला आहे असंही म्हटलं जातं. कोल्हापूरकडून येताना ही एकमेव वाट किल्ल्याकडे जाते. दोन्ही बाजूला याच्या दऱ्या आहेत मोठमोठ्या. कोकणातूनही कुडाळकडनं या गडावरती येता येतं, परंतु त्यासाठी 3 ते 4 तासांची खडी चढाई करून या कोकण दरवाजामार्गे रांगणा किल्ल्यावरती पोहोचता येतं. बलाढ्य अशा या मुख्य दरवाजातून आत आल्या आल्या समोर थोडी मोकळी स्पेस दिसेल, मोकळी जागा दिसेल. या ठिकाणी खूप साऱ्या ऐतिहासिक अशा गोष्टी आहेत.
सरदार सर, या ज्या तोफा आहेत ना, त्या दरीत पडलेल्या, त्या मंडळा हे जो ग्रुप आहे ना, त्यांनी खालून वरती आणून लावल्यात त्या दोन्ही तोफा या आणि त्यांची डागडुजी करून करून लावले.
हा त्रिवेणी रांगणा ग्रुप. या तोफा दरीमध्ये पडलेल्या होत्या, त्या त्रिवेणी रांगणा ग्रुपने वरती आणून व्यवस्थित डागडुजी करून इथं ठेवलेल्या आहेत. गड संपूर्णतः पूर्ण सह्याद्रीच्या जंगलाने वेढलेला आहे आणि गडावरतीही अशी आपल्याला गर्द झाडी पाहायला मिळते. खूप सारे ट्रेकर्स लोक इथं गडावरती राहण्यासाठी सुद्धा येतात रात्रीच्या वेळेला इथं स्टे करण्यासाठी, कारण इथं जे एक प्रसिद्ध रांगणाई देवीचं मंदिर आहे त्या ठिकाणी राहण्याची व्यवस्थित सोय आहे. आणि इतक्या उंचीवरती असून सुद्धा इथं भरपूर पाणी आहे. इथं एक तलाव, 2 विहिरी पाण्याच्या सोयीसाठी आहेत. सह्याद्रीचं हे विहंगम दृश्य डोळ्यात भरत आम्ही पुढं वाटचाल करत राहिलो आणि इथंच शेजारी असणारी ही मुख्य विहीर, जिच्यामध्ये बारमाही पाणी असतं. आता आपण कुठे निघालोय?
रंगणादेवी मंदिरकडे.
गडावरती रांगणाई देवीचं प्रसिद्ध मंदिर आहे. मारुतीचं, महादेवाचं मंदिर इथं आपल्याला पाहायला मिळेल. या विहिरीच्या सभोवती आपल्याला अशा ह्या उंच भिंती, बुरुज दिसतील, मोठमोठे दरवाजेही आपल्याला दिसतात. तर या ठिकाणी मोठा वाडा होता. आता आपलं मार्गक्रमण चाललेलं आहे ते थेट मुख्य तलावाकडे. तिथून पुढे महादेव मंदिर आणि त्याच्याच पुढल्या बाजूला इथलं प्रसिद्ध रांगणाई देवीचं मंदिर आहे.
इथून डाव्या बाजूला गणेश मंदिराकडे जायला येतं, त्याचबरोबर मुख्य राजवाड्याकडं. सरळ समोर गेलं तर महादेव मंदिर आणि जो इथला तलाव आहे तिथं पोहोचतो. आणि त्याच्याच पुढं जरा पुढं गेलं तर रांगणाई देवीचं मंदिर आणि यशवंत दरवाजा, हनुमान दरवाजा हे आपल्याला पाहायला मिळतो. पावसाळ्यात आणि पावसाळ्याच्या नंतर ज्यावेळी निसर्ग असा बहरलेला असतोय त्यावेळी तर खूप जण ट्रेकिंगला बाहेर पडतात. हा जो सह्याद्रीचा घाटमाथा आहे त्यावेळी पूर्ण फुललेला असतोय आणि हिरवीगार गर्द झाडी, ढगाळ वातावरण असते. आणि आता उन्हाळ्यामध्ये ही ऊन असलं तरी इथं गरमी वाटत नाही, कारण एकतर अशी तलाव, तळी, पाण्याचं ठिकाण आधीमध्ये आहेत आणि झाडी आहे पूर्ण आजूबाजूला गर्द. हा सह्याद्रीचा घाटमाथा असल्यामुळं एवढ्या उंचीवरती आणि या कड्याकपाऱ्यांमध्ये असणारं हे तलाव. तलावापासून लगेचच पुढल्या बाजूला हे महादेव मंदिर लागतं, ज्याचं सध्याचं बांधकाम हे चिऱ्यामध्ये आहे. आणि हे इथलं प्रसिद्ध रांगणाई देवीचं मंदिर. याच देवीच्या नावावरून या किल्ल्याचं नाव रांगणा किल्ला असं पडलं. कोकणातील काही गावांच्या इथं जत्रा असतात, त्यामुळे इथं बाजूला राहण्यासाठी आणि जत्रा करण्यासाठी काही शेड बांधलेले आहेत. या मंदिराच्या बाजूने जे असणारं कंपाऊंड आहे त्याच्या आतमध्ये राहिल्यानंतर कुठला सहसा प्राणी आतमध्ये येत नाही, असं एक आख्यायिका मी इथं ऐकली. आताची जी नवीन बांधकामं आहेत ती बऱ्यापैकी कोकणातील चिऱ्यामध्येच बांधलेली आपल्याला पाहायला मिळतील. उन्हाळ्यातला आमचा हा रांगण्याचा ट्रेक, खूप मस्ती केली आणि आता परतीच्या वाटेला. रांगणा किल्ल्यावरती दुपारचे आता 12:30 वाजलेत. सूर्य डोक्यावरती आलाय. उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे थोडी गरमी होते, परंतु झाडांची ही शीतल सावली, गर्द झाडे असल्यामुळे गारवा आहे थोडा. छान उन्हाळ्यात सुद्धा ट्रेकिंग करण्यासाठी अप्रतिम ठिकाण आहे. हो, आता थोड्या दिवसात ही पिकायला सुरू होतील. जंगलातली अशी कच्ची करवंद खाऊन आम्ही पुढचं मार्गक्रमण वेगानं सुरू केलं, कारण आम्हाला पाटगावच्या बॅकवॉटरमध्ये जायचं आहे लवकरात लवकर. आणि परतीचा प्रवास पुन्हा एकदा या कच्च्या रस्त्यानं. यावरून गाडी चालवणं म्हणजे एक प्रकारची कसरतच आहे आणि आमचे ड्रायव्हर काका मात्र यामध्ये तरबेज होते. त्यांनी व्यवस्थितपणे इथून गाडी काढली आणि पुन्हा आम्ही पोहोचलो ते पाटगावच्या बॅकवॉटरला.
हा पूर्ण पक्का रस्ता झाल्यानंतर मात्र पावसाळ्यात सुद्धा आपण इकडे गाडी घेऊन येऊ शकतो. सध्या या रस्त्याचं काम आणि मध्ये मध्ये जे ओढे लागतात, ज्यातील पाण्यामुळे पावसाळ्यात खूप लोक अडकून पडतात, त्यावरील पुलांचं कामही जोरात सुरू आहे. या कच्च्या रस्त्यातून कसरत केल्यानंतर आपण येतो डांबरी रस्त्यावरती. इथून थोड्या अंतरावरती पुढल्या बाजूला उजव्या साईडला टर्न आहे, तो पाटगावच्या बॅकवॉटरला जातो. तसंच या मार्गे सुद्धा रांगण्याकडे जाता येतं. पाण्याची पातळी थोडी खाली गेल्यामुळे आम्हाला थेट गाड्या आतपर्यंत पात्रामध्ये नेता आल्या. कडक उन्हामध्ये मनसोक्त या गार पाण्यामध्ये पोहल्यानंतर आम्ही पुन्हा आमच्या हॉटेलकडे प्रस्थान केलं. आणि इथं जेवणानंतरचे असे छोटे मोठे गेम्स.
हे मागचं करते ना, तेच तुम्हाला कॅरी फॉरवर्ड करायचं आहे.
हे गाव पाटगाव मधाचं गाव म्हणूनही प्रसिद्ध आहे. त्यामुळे थोडाफार मध खरेदी केल्यानंतर इथल्या प्रसिद्ध मौनी महाराजांच्या मठाकडे आम्ही गेलो. या मठाचा आणि आजूबाजूच्या परिसराचा व्हिडिओ मी याआधीच केलेला आहे, त्याचीही लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तोही आवर्जून पहा. आणि जाता जाता वाटेतच आम्हाला मिळालेली ही एक्स्ट्रा कॉम्प्लिमेंटरी, कारण मडिलगे गाव म्हणून आहे, त्याच्या फाट्यावरती इथं बैलगाडीच्या शर्यती चालू होत्या. दोन्ही बाजूच्या गाड्या अडवल्या होत्या आणि त्यामुळं आम्ही इथंच असणाऱ्या पेट्रोल पंपावरती जाऊन तिथं उभा राहून या शर्यती पाहिल्या. आणि तिन्ही सांजेला आमचा हा परतीचा प्रवास. सो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनेलला नक्की भेट द्या आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Take care, bye bye.